दीपकभाईंच्या पाठिंबामुळे आणि त्यांनी मला फ्री दिलं, तू काय पण कर, मी तुझ्या बरोबर आहे. हे सगळं शक्य होतं ते सन्माननीय केसरकर साहेबांमुळेच होतं. केसरकर साहेबांनी मला अडवलं असतं, तू हे करू नको ते करू नको, तर मी काय करू शकलो नसतो. मी जे काय करतो त्याच्या मागे पाठीमागे खंबीर असं नेतृत्व आहे. म्हणूनच हे पक्षप्रवेश म्हणा किंवा संघटना वाढीच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे पुढे चाललो. आणि यामागची जर खरी किमया असेल तर ती केसरकर साहेबांची असेल. आणि सामंत साहेब तुम्हाला सांगतो, केसरकर साहेबांना कधी फोन करा, कधी आमचा फोन घेतात, उचलतात, सांगितलेली कामं करतात. एका विहिरीला तर मी सतरा लाख रुपये मागून घेतले. विचारलं साहेबांनी, अरे एवढे एका विहिरीसाठी? तर मी त्यांना काही गोष्टी पटवून दिल्या, कोणताही विचार केला नाही, लगेच सही मारून कारिवडे गावाला सतरा लाख रुपये देऊन टाकले. म्हणजे सपोर्ट लागतो आणि कुठचाही माणूस सपोर्ट काय गेल्याशिवाय पुढचा माणूस काय करू शकत नाही. तसेच सन्माननीय निलेश राणे साहेब सुद्धा आमच्या मागे ठामपणे उभे आहेत, ते सुद्धा आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करतात. असे दोन्ही आमदारांचे, दोन्ही शिंदे सेनेचे आमदार आहेत आणि दोन्ही आमदार आम्हाला खरोखरच सपोर्ट करतात. आणि येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा जसं प्रेमानंद बोलला, तर साहेब आम्ही असं नाही हो त्यांच्यामुळे आम्ही जिंकणार असं बिसं काय नाही, आम्हीच जिंकणार, जिंकणार म्हणजे जिंकणार. आणि आम्ही त्यांनी तर जाहीरच केलं आपल्याला वेग लढायचं आहे म्हणून जाहीर केलं. त्यांच्या नेत्यांनी, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी डायरेक्ट प्रेसमध्ये सांगितलं की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करणार. ज्या दिवशी त्यांनी सांगितलं त्याच दिवशी भाजपचे तीन सरपंच मी घेतले आणि येणाऱ्या दोन दिवसात आणि चार सरपंच, विद्यमान सरपंच प्रवेश करतात. तुम्हाला सामंत साहेब मी मुद्दाम व्हॉट्सअपला टाकतो, येणाऱ्या दोन ते तीन दिवसात एक चार सरपंच विद्यमान प्रवेश करतात. त्याच्यामुळे कोणालाही कार्यकर्त्यांना काळजी करण्याची गरज नाही. उदयजी सामंत इथं आलेले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरनं तुम्हाला कळेल आपल्याला काळजी करायची गरज नाही. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही इथं ठामपणे, खंबीरपणे, इथं निश्चितपणे उभे राहू. आणि जाता जाता तुम्हाला सांगतो, सन्माननीय केसरकर साहेबांच्या माध्यमातून अनेक कोटीची कामं याच्या आधी झालेली आहेत आणि होत आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने जी जी कामं झालीत ती कोणाच्या माध्यमातून झालीत? कारण मी बघितलं तर सगळीकडे असं सांगितलं जातं, हे आम्ही आणलं, तुम्ही आणलं. आमदार केसरकर साहेब आहेत, गेली सोळा वर्ष केसरकर साहेब इथं आमदार म्हणून काम करतायत. त्याच्यामुळे हे जे सगळी कामं आहेत ना ती केसरकरच आणू शकतात आणि दुसरं कोण आणू शकत नाही. त्याच्यामुळे मी आणलं, मी आणलं, काही आणलं नाही. जे काय आणलंय ते केसरकर साहेबांनीच आणलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या विषयाचा निवडणुकीत आपल्याला फायदा निश्चितपणे होईल. आणि साहेब तुम्हाला एक सांगतो, म्हणजे सामंत साहेब तुम्हाला एक सांगतो की तुम्ही आज आमच्या सपोर्टाला आलात, एकदा येऊन परत जाऊ नका, परत निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही सुद्धा येणं गरजेचं आहे. कारण तुमचं सुद्धा या कोकणामध्ये वलय आहे उदयजी सामंत साहेबांचं, आणि त्या वलयाचा निश्चितपणे आम्हाला फायदा होईल. मी काही जास्त बोलत नाही, मला वाटतं पावणे एक झालंय, अजून सगळं सर्वांची भाषणं आहेत. मी निश्चितपणे तुम्हाला आश्वस्त करतो, माझ्या मागे केसरकर साहेब, निलेश साहेब, उदय सामंत साहेब सगळेच जण माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या जीवावरच मी हे सगळं करतो. त्याच्यामुळे आपले मागे कोण नाही आहे असं काही नाही आहे. आपल्या मागे कॅबिनेट मंत्री आहेत, खंबीर नेतृत्व आहेत. त्याच्यामुळे आपल्याला फक्त जिंकायचं आहे आणि जिंकण्यासाठी लढायचं आहे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.